हे बघा, आपण गणिताच्या काही सोपी आयडिया म्हणू आपण, ट्रिक्स म्हणजे आयडिया बघणार आहोत. आता मी एक गणिताचं कोरडं टाकते. तीन कॉलम आहेत हे. किती कॉलम आहेत? तीन कॉलम आहेत. आणि ह्या कॉलम मध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असे नऊ अंक घेऊन आपल्याला इकडेही पंधरा बेरीज आली पाहिजे आणि इकडे देखील पंधरा बेरीज आली पाहिजे, असं आपण संख्या लिहिणार आहोत. आलं लक्षात? अशा आपण संख्या लिहिणार आहोत. पण आपण ह्या संख्या लिहित असताना काय करायचं आहे की इथं एक एक कॉलम आपल्याला वाढवायचा आहे. एक एक कॉलम काय करायचा आहे? वाढवायचा आहे. इथं इथं एक कॉलम, इथं एक कॉलम, इथं एक कॉलम आणि इथे सुद्धा एक कॉलम. असं वाढवल्यानंतर आपण काय करणार आहे की तिरपी तिरप्या तिरपं लिहिणार आहोत. जसं एक, दोन, तीन, बरोबर, चार, पाच, सहा, बरोबर. नंतर कसा येईल? कसा येईल? सात, आठ आणि नऊ. हा, इथं बघा एक एक कॉलम काय झालाय? रिकामा राहिलेला आहे. एक एक कॉलम काय आहे? रिकामा राहिलेला आहे. हे बघा, सगळीकडे आपल्याला पंधरा बेरीज येईल अशा संख्या टाकायच्या आहेत, बरोबर. आणि आपल्याला यापैकीच संख्या तिथं लिहायच्या आहेत. मग त्याच्यासाठी आपण काय केलं, आधी तीन तीनचे कॉलम तयार केले, नंतर मात्र आपण मध्य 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 कॉलमला एक एक कॉलम जोडला आहे आणि नंतर आपण काय केले, एक, दोन, तीन असे अंक तिरपे तिरपे अंक लिहिलेले आहेत. मग आता हे करत असताना पंधरा पंधरा बेरीज केव्हा येणार आहे बघा, की हा तीन आहे तर ह्या रिकाम्या कॉलम मध्ये लिहायचा आहे, बरोबर. आणि हा जो सात आहे, सेवन आहे, तो ह्या कॉलम मध्ये लिहायचा आहे, या कॉलमला पुसायचं आहे आणि नंतर या कॉलमला सुद्धा पुसायचं आहे. नंतर हा नऊ आहे तो ह्या विरुद्धच्या कॉलमला लिहायचा आणि हा एक आहे तर तो देखील विरुद्धच्या कॉलमला लिहायचा आहे. आता बघा बरं बेरीज करून, दोन आणि सात किती झाले? नऊ. नऊ आणि सहा, नऊ आणि सहा झाले.
पंधरा.
आता सहा आणि एक किती? सात. सात आणि आठ झाले.
पंधरा.
सात पाच किती? बारा. बारा आणि तीन झाले. नऊ आणि दोन आणि नऊ अकरा, अकरा आणि चार पंधरा.
अकरा. पंधरा.
आता इकडे बघा, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि एक
पंधरा.
चार आणि तीन सात, सात आणि आठ पंधरा. आलं? उभी बेरीज पंधरा आणि आडवी बेरीज पंधरा. कळलं? आपण काय केलं ते कळलं ना? ठीक.